MCGM कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. व्हिडिओची सुरुवात. नमस्कार मित्रांनो, MCGM employee update या चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण आठव्या वेतन आयोगाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आठवा वेतन आयोग म्हणजे काय? आठवा वेतन आयोग हा केंद्र सरकारद्वारे स्थापन केला जाणारा आयोग आहे. या आयोगाचे मुख्य काम सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाची रचना आणि त्यातील सुधारणांबद्दल शिफारशी करणे आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर सुविधांवर देखील हा आयोग शिफारशी करतो. आठवा वेतन आयोग कधी लागू होण्याची शक्यता आहे? सध्या आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र सरकारी कर्मचारी संघटनांकडून या संदर्भात वेळोवेळी मागणी केली जात आहे. अंदाजानुसार आठवा वेतन आयोग 2026 किंवा 2027 पर्यंत लागू होण्याची शक्यता आहे. MCGM कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाचे महत्त्व. MCGM Brihanmumbai महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी खूप महत्त्वाच्या असतील. या आयोगाच्या शिफारशींनुसार MCGM कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे MCGM कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. आठव्या वेतन आयोगाबद्दल महत्त्वाचे मुद्दे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात किती वाढ होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. या आयोगाच्या शिफारशी MCGM कर्मचाऱ्यांसाठी किती फायदेशीर ठरतील याकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. याबाबत सरकार काय निर्णय घेणार याकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. या आयोगाच्या शिफारशींनुसार महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर सुविधांमध्ये काय बदल होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. अतिरिक्त माहिती. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींनुसार किमान वेतनात वाढ होण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या शिफारशींनुसार निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतनात देखील वाढ होण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या शिफारशींनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामाच्या परिस्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. व्हिडिओचा शेवट. आठव्या वेतन आयोगाबद्दलची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल अशी आशा आहे. तुम्हाला काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच MCGM employee update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये समाविष्ट करण्यासाठी.